IBA5 news channel Gondia तालुक्यातील सावरी या मतदान केंद्रावर आलेला आहे आणि इथं काय सुरू आहे आपण आता बघूया. कॅमेरामॅनला विनंती करतो की ते माझ्यासोबत येत. कोणत्या पोस्टवर आहात ताई?
पोलीस पाटील.
पोलीस पाटील. कसं काय चाललं केंद्रावर?
सर्व ठीक आहे.
सगळं ठीक आहे. मतदान बरोबर होत आहे? काही प्रकारची समस्या?
नाही.
नाही. ताई, तुम्ही?
मी बीएल वर आशा वर्कर आहात.
बरं बरं.
करते काम.
किती बूथ आहेत एकूण?
एकूण चार, पाच आहे, पाच पाच.
पाच बूथ आहेत.
हो, पाच.
पाचही बूथवर शांतता आहे?
हो.
बरोबर, काही अडचण?
नाही.
नाही. सर, आपण कुठून आले?
सर, मैं रिजर्व पार्टी में हूँ।
जी.
और यहाँ पर मुझे अम्भोरा, सावरी और लोधी टोला का इंचार्ज बनाया गया है।
जी.
तो झेड़ुओं के साथ मुझे घूमना पड़ रहा है।
जी.
जो भी समस्या आई उनको वही साहित्य का वाटप उनको करना पड़ता है समय समय पर।
जी जी तो समस्या आई क्या?
नहीं, यहाँ पर कोई समस्या नहीं है और काफी शांतिपूर्ण यहाँ पर मतदान चल रहा है।
जी जी जी
और लोग भी अच्छे हैं और कोऑपरेट कर रहे हैं यहाँ पर।
जी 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 धन्यवाद.
बहुत अच्छा है।
तर हा लोकशाहीचा दिवस आपण सगळ्या मतदारांनी मानावा. तसेच या सावरी गावामध्ये एकूण 5 बूथ आहेत आणि पाचही बूथवर रांगा लागलेल्या दिसून येत आहेत. बघून घेऊया आपण त्यांच्या रांगा. कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी रांग सुद्धा दाखवावी आणि पूर्ण शांततेमध्ये मतदान पार पडत आहे. त्याचप्रमाणे आपण कॅमेरामॅनला विनंती करतो की या <clears throat> केंद्रामध्ये पूर्ण शांतता पसरलेली आहे. सगळे ऑफिसर आलेले आहेत, तेही आनंदित आहेत. कोणत्याही प्रकारच्या होहल्ला नाही आहे, कारण की सावरी गाव हा पूर्वीपासूनच शांततेमध्ये कोणताही कार्यक्रम पार पाडत असतो. हे लोकशाहीचा दिवस आहे हा आणि सगळेच लोक, कॅमेरामॅनला विनंती करतो की ते बसलेले आहेत, त्यांचेही फोटो येऊ द्या. चला. आपण पाहू शकतो की या सावरी गावामध्ये जे मतदान सुरू आहे आणि एवढ्या शांततेमध्ये सुरू आहे की कोणताही होहल्ला नाही. आमच्या भगिनी जास्त दिसून राहिल्या इथं. तर धन्यवाद त्यांना की सगळ्यांनी आज हा लोकशाहीच्या आनंदाचा दिवस आहे, सगळ्या माझ्या भगिनीने शांतपूर्वक हा मतदान करावं. सावरी गाव आधीपासूनच शांततेमध्ये कोणताही कार्यक्रम पार पाडत असतो. हा बूथ क्रमांक 83 आहे. रांग लागलेली आहे, भगिनी जास्त दिसत आहेत. धन्यवाद त्यांना. बूथ क्रमांक हा 84 आहे. या 84 बूथ क्रमांकावर थोड्या रांगा कमी दिसत आहेत, तरी येतीलच. त्याचप्रमाणे भगिनी सुद्धा आहेत, पोलीस कर्मचारी, तेही शांततेमध्ये. कसं कसं वाटतं ताई तुम्हाला?
छान आहे.
छान आहे.
बूथवर शांतता आहे.
शांतता आहे.
ओके.
चांगलं वाटते ना?
चांगलं आहे.
धन्यवाद. मतदान झालं का तुमचं?
यांना मतदान करायला लावा.
अपंग लोक सुद्धा आलेले आहेत. कसं वाटते तुम्हाला? चांगलं वाटते. मतदान करणार ना तुम्ही? धन्यवाद, तुम्ही मतदान करायला आला. आणखी तुमचे सोबती कोणी असतील अपंग बांधव, त्यांना सुद्धा सांगा की मतदान करा, कारण की हा हा लोकशाहीचा पर्व आहे. कॅमेरामॅनला विनंती करतो की ही रांग पूर्ण कॅचअप करावं. 9 ते 11 वाजेपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये 18.40% मतदान झाला. तर सावरी केंद्रामध्ये जे निवडणूक केंद्र आहे त्यामध्ये 7 वाजेपासून 11 वाजेपर्यंत बूथ क्रमांक 22 वर 101 पुरुषांनी आणि स्त्री 71 असे एकूण 172 स्त्री आणि पुरुषांनी मतदान केलं. त्यांची टक्केवारी आहे 26.25. बूथ क्रमांक 83 वर पुरुष 77, स्त्री 35, एकूण 112, टक्केवारी आहे यांची 15.34. बूथ क्रमांक 84, 147 पुरुष, 143 स्त्री, एकूण झाले 290, यांची टक्केवारी आहे 35. बूथ क्रमांक 85 वर पुरुषांनी मतदान केलं 148, स्त्री 69, एकूण आहेत 217, यांची टक्केवारी 20.38.
बूथ क्रमांक 86 वर पुरुष 90, स्त्री 50 असे 140 स्त्री आणि पुरुषांनी मतदान केलं. त्यांची टक्केवारी आहे 21. तर या लोकशाहीच्या पर्वावर सावरीमध्ये खूपच आनंदामध्ये हा मतदानाचा कार्यक्रम पार पडत आहे. कुठेही हो हल्ला दिसत नाही. सरकारी कर्मचारी सुद्धा या निवडणुकीमध्ये काम करत आहेत, तेही खूप आनंदित आहेत. आमचे पोलीस बांधव सुद्धा खूप आनंदित आहेत. बघत रहा IBA5 news channel. धन्यवाद.